नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला म्हणजेच बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेला जालना पोलीस पाटील भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस संच आहे पहा ए. तर संच एचे आज आपण पहा आन्सर की पाहणार आहोत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव या आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक दोन, सुजाता सौनिक. तर पहा, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण होत्या? तर ते सुजाता सौनिक या होत्या. प्रश्न क्रमांक दुसरा, एक टी एम सी पाणी म्हणजे डॅश होय. तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक दोन. तर पहा, एक टी एम सी पाणी म्हणजेच एक अब्ज घनफूट पाणी याचं उत्तर होते. प्रश्न क्रमांक तिसरा, जागतिक मृदा दिन या दिवशी साजरा केला जातो. तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक चार, पाच डिसेंबर. पाच डिसेंबर या दिवशी जागतिक मृदा दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौथा, पेनिसिलिन प्रतिजैविकेचा शोध डॅश यांनी लावला. तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक तीन, अलेक्झांडर फ्लेमिंग. तर पेनिसिलिनचा प्रतिजैविकेचा शोध हा अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, भारतीय वर्तमानपत्रासाठी कागद तयार करणारा पहिला कारखाना येथे स्थापन झाला. तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक ए, नेपानगर. तर नेपानगर या ठिकाणी भारतीय वर्तमानपत्रासाठी कागद तयार करणारा पहिला कारखाना स्थापन झालेला आहे. प्रश्न क्रमांक सहा, यज्ञविधीमध्ये मंत्राचे पठण केव्हा किंवा कसे करावे याचे मार्गदर्शन या वेदामध्ये केले आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक चार, यजुर्वेद. तर पहा, यज्ञविधीमध्ये मंत्राचे पठण केव्हा किंवा कसे करावे याचे मार्गदर्शन हे यजुर्वेद या वेदामध्ये केलेले आहे. प्रश्न क्रमांक सात, वर्धमान महावीर यांनी सांगितलेल्या त्रिरत्नात खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक दोन, सम्यक समाधी. तर पहा, वर्धमान महावीरांनी सांगितलेल्या त्रिरत्नामध्ये सम्यक समाधी याचा समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रात एकूण डॅश जिल्हा परिषद आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक एक, चौतीस. तर महाराष्ट्रामध्ये पहा एकूण चौतीस जिल्हा परिषद आहेत.
प्रश्न क्रमांक नऊ, प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान एकूण सभा घेणे बंधनकारक आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, चार. तर पहा, प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये ग्रामसभेच्या एकूण चार किती एकूण चार सभा घेणे बंधनकारक आहे. प्रश्न क्रमांक दहा, जमिनीच्या सातबाऱ्यामध्ये फेरफारान्वये फेरबदल हा कुणाच्या स्वाक्षरीने प्रमाणित केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक तीन, मंडळ अधिकारी. तर पहा, जमिनीच्या सातबाऱ्यामध्ये फेरफारान्वये फेरबदल मंडळ अधिकारी यांच्या स्वाक्षरीने प्रमाणित केला जातो. प्रश्न क्रमांक अकरा, डॅश हे नाटक शेक्सपियरच्या किंग लिअरच्या नाटकाच्या धर्तीवर आधारित लिहिले आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, नटसम्राट. तर पहा, नटसम्राट हे जे नाटक आहे तर ते पहा शेक्सपियरच्या किंग लिअरच्या नाटकाच्या आधारावर ते लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक यांना म्हटले जाते. तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, संत नामदेव. संत नामदेव यांना महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तेरा, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची कोणती समिती करते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा होतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, परिसीमन. तर पहा, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम हे निवडणूक आयोगाची परिसीमन ही समिती करते. प्रश्न क्रमांक चौदा, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोकास डॅश या नावाने ओळखले जाते. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक तीन, इंदिरा पॉईंट. तर पहा, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोकास इंदिरा पॉईंट या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पंधरा, जालना जिल्ह्याचे सध्याचे मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, श्रीमती व्ही एम मोहिते. तर पहा, जालना जिल्ह्याचे सध्याचे मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश हे श्रीमती व्ही एम मोहिते आहेत. प्रश्न क्रमांक सोळा, जिल्ह्याचा जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून कोण काम पाहतो? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक एक, जिल्हाधिकारी. तर पहा, जिल्ह्याचा जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी काम पाहतो. प्रश्न क्रमांक सतरा, पोलीस पाटील नियुक्ती कोणत्या कायद्याअंतर्गत केली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट. तर पोलीस पाटलाची नियुक्ती पहा महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट या कायद्याअंतर्गत केली जाते. पुढचा प्रश्न आहे, जालना जिल्ह्याची उत्तर सीमा कोणत्या जिल्ह्यास लागून आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, जळगाव. तर जालना जिल्ह्याची उत्तर सीमा ही जळगाव या जिल्ह्यास लागून आहे.
प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणता प्रकल्प जालना जिल्ह्याचा भाग नाही? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक चार गोसीखुर्द. तर गोसीखुर्द हा प्रकल्प जालना जिल्ह्याचा भाग नाही. प्रश्न क्रमांक एकवीस, समानतेचा मूलभूत अधिकार राज्यघटनेच्या कुठल्या कलमात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक चार कलम चौदा ते अठरा. तर समानतेचा मूलभूत अधिकार हा पहा भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा ते अठरा या कलमामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बावीस, भारतीय राज्यघटनेचा कोणता भाग हा मार्गदर्शक तत्वांशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक दोन भाग चार. तर पहा भारतीय राज्यघटनेचा भाग चार या भागामध्ये मार्गदर्शक तत्वांशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्टव्या कलम सहानुसार पोलिसाचे मुख्य कर्तव्य खालीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक तीन कार्यकारी दंडाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यास त्यांच्या कामावर सहाय्य करणे हे पहा महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्टव्या कलम सहानुसार पोलिसाचे मुख्य कर्तव्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतीय सैन्य दलाचे सर्वोच्च सेनापती कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बा ऑप्शन क्रमांक चार राष्ट्रपती. तर राष्ट्रपती हे भारतीय सैन्य दलाचे सर्व सर्वोच्च सेनापती असतात. प्रश्न क्रमांक पंचवीस, ब्रिक्स समूहात कोणत्या देशाचा समावेश नाही? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक तीन श्रीलंका. तर ब्रिक्स समूहामध्ये श्रीलंका या देशाचा समावेश हा नाही. प्रश्न क्रमांक सव्वीस, ऑपरेशन सिंदूर ही लष्करी कारवाई कोणत्या घटनेशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन पहलगाम हल्ल्याविरोधात. तर पहा ऑपरेशन सिंदूर ही जी लष्करी कर कारवाई आहे तर ती पहा पहलगाम हल्ल्याविरोधात या घटनेशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतीय हरित क्रांतीचे जनक खालीलपैकी कोण? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर एम एस स्वामीनाथन. तर भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, I I T ही शैक्षणिक संस्था कोणत्या क्षेत्रात शिक्षण देण्याकरिता प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक तीन अभियांत्रिकी. तर पहा I I T ही शैक्षणिक संस्था अभियांत्रिकी या क्षेत्रात शिक्षण देण्याकरिता प्रसिद्ध आहे.
पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस हा खालीलपैकी शास्त्रज्ञाने केलेल्या संशोधनाच्या स्मरणार्थ दरवर्षी साजरा केला जातो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बा ऑप्शन क्रमांक दोन, सी व्ही रमन. तर पहा, राष्ट्रीय विज्ञान हा दिवस सी व्ही रमन या शास्त्रज्ञाने केलेल्या संशोधनाच्या स्मरणार्थ दरवर्षी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तीस, मराठा आरक्षणाचा शासन निर्णय हा नेमक्या कोणत्या गॅजेटशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक तीन, हैदराबाद. तर पहा, मराठा आरक्षणाचा शासन निर्णय हा हैदराबाद या गॅजेटशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, पावसाची आकडेवारी दर्शवणारे पर्जन्यमापक यंत्र साधारणतः या ठिकाणी लावले असतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी किंवा दोन, ऑप्शन क्रमांक दोन, ग्रामपंचायत स्तरावर. तर पहा, पावसाची आकडेवारी दर्शवणारे पर्जन्यमापक यंत्र साधारण ग्रामपंचायत स्तरावर या ठिकाणी लावलेले असतात. प्रश्न क्रमांक बत्तीस, दोन हजार पंचवीस या वर्षीचा दादासाहेब फाळके अवॉर्ड या अभिनेत्यास प्रदान करण्यात आला. तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक तीन, मोहनलाल. तर पहा, दोन हजार पंचवीस या वर्षीचा दादासाहेब फाळके हा अवॉर्ड मोहनलाल या अभिनेत्यास प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, दोन हजार पंचवीस या वर्षीचा एशिया क्रिकेट चषकचा विजेता कोण? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक चार, भारत. तर पहा, दोन हजार पंचवीस या वर्षीचा एशिया क्रिकेट चषकचा विजेता कोणता देश होता? तर तो भारत हा देश आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, लघु पल्ल्याच्या बैलिस्टिक पृथ्वी टू क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, संरक्षण संशोधन व विकास संस्था म्हणजेच डी आर डी ओ. तर पहा, लघु पल्ल्याच्या बैलिस्टिक पृथ्वी टू क्षेपणास्त्र हे संरक्षण संशोधन व विकास संशोधन म्हणजेच डी आर डी ओ या संस्थेने विकसित केलेले आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, अमेरिकेचे सध्याचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, डोनाल्ड ट्रम्प. तर पहा, अमेरिकेचे सध्याचे राष्ट्राध्यक्ष हे डोनाल्ड ट्रम्प आहेत. प्रश्न क्रमांक छत्तीस, जालना जिल्ह्यात एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक एक, पाच. तर पहा, जालना जिल्ह्यामध्ये एकूण पाच विधानसभा मतदारसंघ आहेत.
प्रश्न क्रमांक सदतीस, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पर्यावरण मंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पंकजा मुंडे. पंकज पंकजा मुंडे हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पर्यावरण मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक अडतीस, महाराष्ट्र विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक चार अठ्ठ्याहत्तर. महाराष्ट्र विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर ती अठ्ठ्याहत्तर इतकी आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, जालना जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे एकूण किती गट आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक तीन सत्तावन्न. तर पहा, जालना जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचे एकूण गट किती आहेत? तर ते सत्तावन्न आहेत. प्रश्न क्रमांक चाळीस, जिल्ह्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे जिल्हा कार्यक्रम समन्वयक कोण असतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बा ऑप्शन क्रमांक दोन जिल्हाधिकारी. तर पहा, जिल्ह्यामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे जिल्हा कार्यक्रम सम समन्वयक कोण असतात? तर ते जिल्हाधिकारी असतात. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण म्हणजेच त्याला आपण म्हणतो दिशा समितीचे अध्यक्ष कोण असतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन खासदार. तर पहा, जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समितीचे अध्यक्ष हे खासदार असतात. प्रश्न क्रमांक बेचाळीस, अजिंठा लेण्या कोणत्या नदीच्या तीरावर स्थित आहेत? तर अजिंठा लेण्या हे पहा ऑप्शन क्रमांक चार वाघूर. अजिंठा लेण्या या वाघूर या नदीच्या तीरावर स्थित आहेत. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक जय शहा. तर पहा, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे सध्या सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते जय शहा आहेत. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, नैसर्गिक आपत्ती अंतर्गत अतिवृष्टी म्हणून पात्र होण्याकरिता चोवीस तासात किती मिमी पावसाची नोंद होणे आवश्यक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक तीन पासष्ट मिमी. तर पहा, नैसर्गिक आपत्ती अंतर्गत अतिवृष्टी म्हणून पात्र होण्याकरिता चोवीस तासामध्ये पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद होणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, खालीलपैकी कोणता देश हा भारतीय उपखंडाचा भाग मानला जात नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार मलेशिया. तर पहा, मलेशिया हा देश भारतीय उपखंडाचा भाग मानला जात नाही.
प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, इसवी सन पूर्व सहाव्या शतकातील सोळा महाजनपदापैकी खालीलपैकी एक महाजनपद महाराष्ट्रातील आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अश्मक. तर पहा, इसवी सन पूर्व सहाव्या शतकामधील सोळा महाजनपदापैकी अश्मक हे एक महाजनपद महाराष्ट्रातील आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, एम सँड धोरणाअंतर्गत वाहतूक कोणत्या प्रणालीतील नोंदविली जाणे आवश्यक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक तीन, महाखनिज. तर पहा, एम सँड धोरणाअंतर्गत वाहतूक ही महाखनिज या प्रणालीत नोंदवली जाणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, पोलीस पाटलाने त्यांच्या हद्दीत गुन्हा झाल्यास कोणती कारवाई प्रथम करावी? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, घटनास्थळ सुरक्षित ठेवणे व पोलिसांना कळवणे. तर पोलीस पाटलाने त्यांच्या हद्दीत गुन्हा झाल्यास त्यांचं कार्यवाही प्रथम कोणती आहे तर ती घटनास्थळ सुरक्षित ठेवणे व पोलिसांना कळवणे हे त्यांचं कार्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, पंचवीस जानेवारी. तर राष्ट्रीय मतदान दिवस हा पंचवीस जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पन्नास, खालीलपैकी कोणत्या राज्यात आजवर एकही महिला मुख्यमंत्री झालेली नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महाराष्ट्र. तर पहा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आज एकही आजवर एकही महिला मुख्यमंत्री झालेली नाही. प्रश्न क्रमांक एकावन्न, महाराष्ट्र भूषण दोन हजार पंचवीस हा पुरस्कार डॅश यांना देण्यात आलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, राम सुतार. राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण दोन हजार पंचवीस हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक बावन्न, भारतीय जनगणना कार्यालयानुसार नागरी वस्ती म्हणून एखादा भाग पात्र होण्यासाठी त्या भागातील किती टक्के लोकसंख्या ही बिगर शेती व्यवसायात असावी? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पंच्याहत्तर टक्के. तर पहा, भारतीय जनगणना कार्यालयानुसार नागरी वस्ती म्हणून एखादा भाग पात्र होण्यासाठी त्या भागातील पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या ही बिगर शेती व्यवसायात असावी. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, भारताचे डॅश हे राज्याचे पदसिद्ध सभापती असतात. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, उपराष्ट्रपती. तर भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात.
प्रश्न क्रमांक चोपन्न, भारतीय अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष डॅश होते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, डॉक्टर होमी भाभा. तर पहा, भारतीय अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष हे डॉक्टर होमी भाभा होते. प्रश्न क्रमांक पंचावन्न, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक तीन, आचार्य देवव्रत. तर महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर ते आचार्य देवव्रत आहेत. प्रश्न क्रमांक छप्पन, दोन हजार पंचवीसचा नोबेल शांतता पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, मारिया कोरिना मचाडो. तर मारिया कोरिना मचाडो यांना दोन हजार पंचवीसचा नोबेल शांतता पुरस्कार हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, जगातील सर्वात मोठ्या मेट्रो नेटवर्कच्या बाबतीमध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तिसरा. तर पहा, जगातील सर्वात मोठ्या मेट्रो नेटवर्कच्या बाबतीमध्ये भारताचा जगामध्ये तिसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, पेच व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक चार, मध्य प्रदेश. तर पहा, पेच व्याघ्र प्रकल्प हा मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, सध्या चर्चेत असलेला वाधवन पोर्ट कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, पालघर. तर पहा, सध्या चर्चेत असलेला वाधवन पोर्ट हे पालघर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक साठ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाने त्यांच्या स्वातंत्र्याच्या साठव्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यास मुख्य अतिथी म्हणून निमंत्रित केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक तीन, मालदीव. तर पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मालदीव या देशाने त्यांच्या स्वातंत्र्याच्या साठव्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यास मुख्य अतिथी म्हणून निमंत्रित केले आहे. पुढचा प्रश्न आहे, राज्याचे राज्यपाल तर देशाचे कोण? तर राज्याचे राज्यपाल आणि देशाचे कोण असतात? तर ते ऑप्शन क्रमांक चार, राष्ट्रपती असतात.